नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज राऊरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पावयास मिळालेली आहे रावरी येथे आज गावरा कांद्याच्या एकूण सोळा हजार दोनशे एकोणसत्तर कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार रुपयांपासून दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे पाच रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा शंभर रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान